आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे तुम्ही मोठ्या उत्साहात या ठिकाणी किल्ल्यावर चाललेला काय सांगाल है? आ, छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव असलेलं शिवराज्याभिषेक मंदिर शिवराजेश्वर मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे आणि अरे संभाजी महाराजांपासून या ठिकाणी शिवजयंती त्यावेळीसुद्धा साजरी झाली होती आणि म्हणजे शाहू महाराजांची संभाजी आणि राजाराम महाराज आणि ते मंदिर स्थापन केल्यानंतर आपण बघितलं असेल की मंदिरामध्ये दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अनेक शिवप्रेमी आणि महाराष्ट्रातले शिवज्योत इथून घेऊन जातात आणि आम्ही पण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शिवजयंती उत्साहात आम्ही शिवराज करणार आहोत आणि आमचे सर्व शिवसैनिक आहेत ते पण त्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील इथे जाणाऱ्या सगळे शिवभक्त आमच्या मनापासून राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा कोसळला आज त्याची पुन्हा पायाभरणी या होते काय सांगाल तर दुर्दैवाने गेल्या वेळी जो राजकोट किल्ल्यावर पोहोचला बसतो नव्हता त्याचं काम निकृष्ट झालं होते पहिल्यापासून लोक सांगत होते त्यामुळे तो दुर्दैवाने तो पडला आणि आज पुन्हा एकदा त्या ठिकाणी नवीन महाराजांचे जे स्मारक आहे ते अत्यंत चांगलं व्हावं मजबूत व्हावं आणि त्यासाठी बांधकाम विभागाने किंवा महाराष्ट्र लक्ष द्यावे त्यामध्ये गेल्यासारखा कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये आणि त्यामध्ये आम्ही पण आमच्या पद्धतीने जरा सहकार्य मार्गदर्शन करणार आहोत आणि हे शिवाजी महाराजांचं स्मारक अत्यंत चांगलं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे सर राजकीय प्रश्न टायगर तीनचा टप्पा या ठिकाणी पुढे येतोय भास्कर जाधव आणि तुम्हाला पण थेट या ठिकाणी ऑफर दिलेली पाहायला मिळते काय सांगत नाही नाही आम्ही कालच सांगितलं दररोज सांगितलो आहे की आम्ही शिवाजी महाराज ज्यांनी ज्याप्रमाणे आम्ही गद्दारी करणार नाही <laughs> शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्याप्रमाणे लोकांनी गद्द काही लोकांनी गद्दारी केली आणि आज शिवजयंतीच्या वेळीसुद्धा आम्ही तीच शपथ घेऊ की आम्ही गद्दारी करणार ते आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर प्रामाणिक लोकांबरोबर आणि शिवसैनिकाशी आम्ही थांबलो तुमचे जवळचे मांडले जाणारे जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी काल राजीनामा दिला काय प्रतिक्रिया खरं तर त्यांनी राजीनामा दिलाय त्यांच्याशी आम्ही बोलणार आहोत वरिष्ठ त्यांच्याशी बोल काय मनधारणी होणार आहे का बोलू सर काल एकनाथ शिंदे असं म्हणाले जर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले नसतील तर शिवसेना कुठली नसती नाही आता तर पद्धतीने त्यांना कालची सुरक्षा काढून घेतली आहे दिलीची तपास आहे या सगळ्या गोष्टीमुळे आता त्यांना कळेल की त्यावेळी उद्योगीच्या काळामध्ये सुद्धा असंच सरकारचा पण आपला विश्वास घेतलं होतो असं हेच म्हणणं होतं जे आता मंत्री झाले की हेच मंत्री त्यावेळी सरकारमध्ये होते आता तेच सरकारमध्ये आहेत आणि आमचं एक म्हणणं आहे की तुम्ही इतर गोष्टी करण्यापेक्षा आता महाराष्ट्र जे वेगवेगळे प्रश्न आहेत तसेच रामदास कदम यांना देखील परिस्थिती अपमान करण्याची तयारी जी आहे ती उद्धव ठाकरे यांनी केली होती तसंच एकनाथ शिंदे यांनी केले झालेल्या गोष्टीकडे पाहण्यापेक्षा तुम्ही का शिवसेनेपासून वेगळे केलेला त्यामुळे तुम्ही आज महाराष्ट्राचा कारभार बघा शिवसेने वाढण्याचा प्रयत्न करा आज जे लोक येत नाहीत त्या लोकांना तुम्ही अपेक्षा देत आहेत त्या लोकांना दबाव टाकताय आणि त्यामुळे तुमच्याकडे आलेला प्रत्येक माणूस हा विचाराने किंवा तुमच्या प्रेमापोटी केलेला दबावामुळे फायद्यामुळे स्वार्थामुळे हे आता महाराष्ट्राची जनता वळ केला आहे आणि निश्चितपणे या कुठल्या काळामध्ये जाते त्या ना ते स्वतःचा व्यक्तिशा स्वार्थ असेल म्हणूनच जात महाराष्ट्राची जनतेला शिवसेना जेव्हा फुटली त्यावेळी तुम्हाला देखील ऑफर